नेहमी कोरडी ठाक दिसणारी ही सीना नदी काल रात्री झालेल्या पावसाने तुडुंब भरून वाहत आहे. नोव्हेंबरच्या रात्री झालेल्या पावसाने नदीला पूर्ण पाणी आलं होतं आणि नगर कल्याण महामार्गावरील हा पूल जो नगर आणि शिवाजीनगर उपनगराला जोडला जातो तो पाण्याखाली गेला होता. त्याला कारणंही तशीच आहेत की नदीची जी सफाई झाली पाहिजे होती ती झालेली नाही होती आणि पानवेली ज्या नदीमध्ये होत्या त्या तशाच होत्या, त्यामुळे पाणी अडत होतं. आणि आता आपण पाहतोय की आज 24 तारखेला दुपारचा 1 वाजलेला आहे, पाणी अजूनही झालं इथून वाहत आहे आणि पोलिसांनी अजूनही वाहतूक इथं बंद ठेवलेली आहे. लांबून वाटतो पाण्याचा प्रवाह कमी आहे, पण जर जवळ गेल्यानंतर पाण्याचा आवाज आणि पाण्याचा जो वेग आहे तो खूप आहे. त्यामुळे इथं अजूनही प्रशासनाने वाहतूक बंद ठेवलेली आहे. जोपर्यंत पूर्ण पाणी ओसरत नाही तोपर्यंत हा रस्ता बंद राहणार आहे. पर्यायी मार्गाचा लोक अवलंब करत आहेत. या नदीवरती जो पुलाचं काम चाललं आहे ते कामही सुरू आहे, पण पडणाऱ्या पावसामुळे आणि अडचणीमुळे ते पण संथ गतीने चालू आहे. आपण पाहू शकतो की इथं हा पुलाची जी ब्रिज आहे किंवा जी भिंत आहे पहिली, ती भिंतीचं काम चालू आहे.